कारण का इथं अजितदादा येतात, फक्त शो शायनिंग करा येतात. या अजितदादाला फक्त बारामती दिसते, हजारो कोटी बारामतीला फक्त नेले जातात, सिंदखेड राजाला का दिले जात नाहीत? आणि सरकारचे तुम्हाला सांगतो प्रतिनिधी महापूजेला पालकमंत्री यायला पाहिजे होते ना, आले का? विकास कसला विकास आहे? कोट्यवधीचा विकास तुम्हाला सांगतो याच्या घोषणा करतात, हे 0% विकास आहे. का हो पालकमंत्री, या महाराष्ट्रातील सर्व जाती धर्मातील लोक टॅक्स भरतात, तुमच्या खिशातून पैसे द्यायचेत का इथं?
आज 12 जानेवारी राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मा साहेबांचा जन्मोत्सव सोहळा मातृतीर्थ सिंदखेड राजा नगरीमध्ये पार पडतो आहे आणि या जन्मोत्सवाच्या पार्श्वभूमीवर काही मागण्या ज्यांनी मांडल्या होत्या, खऱ्या अर्थानं जन्मोत्सव सोहळ्याचं स्वरूप कसं असलं पाहिजे, नव्हे नव्हे तर इथे जे जिजाऊ प्रेमी येतात, शिवप्रेमी येतात, त्यांना सुविधा मिळायला पाहिजेत, अशी भूमिका ज्यांनी घेतली होती ते मराठा क्रांती मोर्चाचे राज्य समन्वयक Mahesh Dongre दादा आपल्यासोबत आहेत. दादा, आज जयंती होती, उत्सव होतोय, मागण्या पूर्ण झाल्या?
हे बघा, एक सुद्धा मागणी पूर्ण झालेली नाही. आणि सरकारचे तुम्हाला सांगतो प्रतिनिधी महापूजेला पालकमंत्री यायला पाहिजे होते ना, आले का? नाही. कारण का मराठा समाजाचे आहेत पालकमंत्री, तुमचं भाग्य समजा ना. आज राष्ट्रमाता जिजाऊंच्या नगरीच्या या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून तुम्हाला पद मिळलं आणि तुम्ही महापूजेला येऊ शकत नाही, किती शोकांतिका आहे. अहो तुम्हाला सांगतो, सिंदखेड राजाची येस गेले 10 वर्ष झालं तयार होती, 10 वर्ष अजून तिथं रोषणाई होत नाही. विकास कसला विकास आहे? कोट्यवधीचा विकास तुम्हाला सांगतो याच्या घोषणा करतात, हे 0% विकास आहे. आणि या ऐतिहासिक वस्तू जतन होत नाहीत. अहो साधं पाणी नाही. अहो या शासनाला प्रशासनानं जागोजागी पाण्याचे स्टॉल उभा करायला पाहिजे होते. या राज्याचे माजी मंत्री आमदार तानाजी सावंत साहेब यांचे गेले 7 वर्षे 2 स्टॉल आणि महाराष्ट्रभरातून येणाऱ्या जे जिजाऊ रॅलीला माता माऊलींसाठी आदल्या दिवशी जेवण असतं आणि या माता माऊली मुक्कामाला असतात हजारोच्या संख्येने. यांची झोपण्याची, राहण्याची, आंघोळीची, सकाळी गरम पाणी, थंडीचे दिवस आहेत आणि तुम्हाला सांग कुठलीही सोय नाही. का हो पालकमंत्री, या महाराष्ट्रातील सर्व जाती धर्मातील लोक टॅक्स भरतात, तुमच्या खिशातून पैसे द्यायचेत का इथं? सुविधा करायला पाहिजे होतं. जसं आषाढीला पण विठुरायाच्या वेळेस सुविधा होतात, कार्तिकीला होतात, तसे इथं का होत नाहीत? आणि माझी मागणी आहे, आषाढी आणि कार्तिकीला जसे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री येतात तसं या शासकीय महापूजेला मासाहेब जिजाऊंच्या मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री यावं अशी आमची विनंती आहे.
आता सध्या पालिका निवडणुकीची धामधूम सुरू आहे, अनेक नेते व्यस्त असतील, यायला पाहिजे होतं त्यांनी.
अहो 100% यायला पाहिजे होते ना. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन हे राजकारण करतात. मासाहेब जिजाऊ हे आमचे श्रद्धास्थान आहे ना. मासाहेब जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराज घडवले आणि या शिवाजी महाराजांचं नाव घेऊन चालणारे हे सर्व पक्ष आहेत. म्हणून या जयंतीच्या निमित्त येणं गरजेचं होतं. आणि तुम्हाला सांगतो, शासकीय महापूजेला उपस्थित राहणं काळाची गरज आहे. तुम्हाला सांगतो, इथं सुखसुविधा नाहीत, याचं गांभीर्य कुणीही घेत नाहीत. म्हणून आम्ही या लवकरच मराठा क्रांती मोर्चाची या सिंदखेडराजा येथे महाराष्ट्रातील सर्व समन्वयकाला आवाहन करणार आहे आणि इथं बैठक घेऊन आम्ही मोर्चा काढणार आहे. अहो धर्मवीर बघा, औरंगाबादचं छत्रपती संभाजी महाराजांचं नाव दिलं, उस्मानाबादचं धाराशिव दिलं, मग राजमाता राजमाता मासाहेब जिजाऊंचं बुलढाणा जिल्ह्याला नाव द्यावं अशी सर्व महाराष्ट्रातील तमाम जिजाऊ भक्तांची या बुलढाणावासियांची विनंती. अजून का झालं नाही, मग कोण कमी पडतंय याच्यासाठी सुद्धा मी आवाज उठवणार आहे.
सिंदखेड राजा विकास आराखडा जो की अनेक वर्षांपासूनचा प्रस्तावित आहे आणि तो काही अंशी काही प्रमाणात होतोय असं बोलल्या जातंय की त्या विकास आराखड्याची जी कामं आहेत ते ऐतिहासिक वास्तूच्या संवर्धनापासून असो किंवा मूलभूत ज्या सुविधा असतील त्या संतगतीने होत आहेत का, किंवा तुमची अपेक्षा नेमकी काही विकास आराखड्याची?
विकास आराखडा फक्त कागदावरच आहे. माझं एकच विनंती आहे, गेले 10 वर्ष इथं जे पैसे खर्च केलेत याची श्वेतपत्रिका काढली पाहिजे. कुठं गेला विकास? विकास शून्य आहे. अहो तुम्हाला सांगतो, इथल्या जे जतन वस्तू व्हायला, जतन व्हायला पाहिजे होतं, ऐतिहासिक जतन कुठंच नाही, सगळे पडझड झालेले. मग विकास कुठे गेला? कागदावर आहे. या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी इथं बैठक घेतली पाहिजे आणि बैठकीतून ह्या शोधपत्रिका जाहीर करून जे जे तुम्हाला सांगतो विकास करायचा आहे त्यांनी स्वतः प्रत्येक जागेवर फिरून तात्काळ विकास करावा. कारण का इथं अजितदादा येतात, फक्त शो शायनिंग करायला येतात. या अजितदादाला फक्त बारामती दिसती, हजारो कोटी बारामतीला फक्त नेले जातात, सिंदखेड राजाला का दिले जात नाहीत? नुसते इथं बैठक करतात, विकास निधीची घोषणा करतात. अजितदादा तुम्हाला सांगतो, तुमच्या हाताला लकवा भरलाय काय सिंदखेड राजाला विकास निधी देताना? म्हणून या जिल्ह्याचा पालकमंत्री त्यांचाच आहे, त्यांनी सूचना करायला पाहिजे होती, तर बैठक घेणं गरजेचं होते. आधी 10 ते 12 दिवस हा कुठलीही बैठक झालेली नाही आणि पालकमंत्री महापूजेच्या शासकीय पूजेला उपस्थित राहिले नाहीत, त्यामुळे मी ह्यांचा निषेध करतो.
विविध मागण्या सुद्धा मांडल्या आहेत त्यांनी आणि सिंदखेड राजा मातृतीर्थाचा जो विकास आहे तो खऱ्या अर्थानं आता गतिमान होणं गरजेचं आहे. सिंदखेड राजाच्या विकासाला गती मिळण्याची गरज आहे, कारण हे ऐतिहासिक संवर्धन आहे. मातृतीर्थ हा जिल्हा ओळखला जातो, जिजाऊंचा जिल्हा आहे आणि विविध मागण्या त्यांनी मांडल्या आणि येत्या काळात सुद्धा मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने आक्रमक भूमिका घेतली जाईल असा इशाराही त्यांनी स्पष्ट शब्दात दिलेला आहे. Story.comसाठी अभिषेक वरपे, सिंदखेड राजा, बुलढाणा.